नसेल तर तुमचा माणूस बाहेर येणार आणि जे कधीच मध्ये जात नाही ते मध्ये जाणार. आणि परळीवाले टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. तुम्ही संधी दिली म्हणून हे त्यांना करता, तुम्ही संधी दिली नसती तर हे त्यांना करताच आलं नसतं. ते आमचे देशमुख साहेब ते मध्ये तिथे त्यांना खाता का तुम्ही? आता हे जॉईंटच करतो रे, थांबा तुम्ही बस मग मी आहे ना आता असा जॉईंट करतो ना दलित मुस्लिम मराठ्याचा तिथं ते म्हणले पाहिजे आता यांच्या वाऱ्याजवळ जायचं टेन्शन आहे आता. हा भाई करायला लागलं बरं का, दोन भाई बसला तुम्ही. हा वनदेव जे व्हायचं ते व्हायचं, आता वनदेव एकदा त्यांना नीटच करायचं, सोडायचंच नाही. मला हिंदी पटकन शिका, कारण मला आता मुंबईला जायचं एक दोन दिवसामध्ये, नाही तर हिंदी चॅनलवाल्याला मला बोलायला लागेल. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुंडे कुटुंबाला शंभर टक्के न्याय देणार आहे. तुम्ही कसलेच काळजी नाही करायची. तुम्हाला दिलेले शब्द सगळ्या दिवसात पाळले तुम्ही. हा, दोनच फोन लावले फक्त, दोनच लावले दादा, जास्त नाही. हा, म्हणलं त्या देशमुख कुटुंब आपल्या मुंडे कुटुंबावर अन्याय झाला, तुम्हाला त्यांना भेटून या शब्दाची पावती आणून द्यावं लागतं नसता, एवढंच म्हणलो. आपण कुठला एक शब्द बोलतो आपला तिथं तिथं करतो तो मी इथं करतोय सध्या जातीच्या मेळाव्याला जातो, मायच्या नाही असं म्हणतो, मायच्या मायच्या सगळं कुटुंब उघड्यावर पडलं, इथं काय हाल चालले लेकरा बाळाचे, मायचे. कसा आनंद वाटतो रे यार साजरा करावा. आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे, मंत्रीपद पाहिजे जातीला न्याय देण्यासाठी, असा शंभर टक्के टाळ्या वाजवू आम्ही तुमच्यासाठी. जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला, आपल्याच पक्षाचे नेते संपविण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला. त्या अजितदादांनी त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही सगळे खून या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे ज्याचे आंधळीचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमचे सगळे अजितदादा पाडून टाकू आम्ही. हा. नाही ते गांजर धरू नका, स्वतःच भावजेच भावच मारलाय ते, त्यानेच मारलाय. काही मग घडत असतात आपल्याला तर तसले धंदे जमत नाही. कसं काय बोलला नाही मग एकदा मी मी जर एखाद्या मॅटरमध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी. तुम्ही बोलत कस काय नाही, तुम्ही बोलत कस काय नाही? हे बघा, दिखाऊपणा करायचा असला तर मी या मॅटरमध्ये आवाज उठवला.
मी तुम्हाला शब्द करून दिले, आम्ही तुमच्या सोबत आहे. दाटून यायचं असतं तर तुम्हाला न्याय मिळतो, हलणार नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आम्ही आहे. आणि नुसतं तुम्ही संग चालत राहायचं. उगा मोर्चा तयार तयार तयार. दिखाऊपणा जर करायचा असता तर मी हे मॅटर इतक्या स्टेपला सहा दिवसात आणलं नसतं. तुम्हाला जवळपास सांगतो, ऐंशी टक्के मॅटर आता संपल्यातच जमा आहे. शंभर टक्के तुमचे सगळे आरोपी फाशीवर जाताना स्वतः ताई आणि तुझे तिन्ही पोरं बघणार फासावर जाताना. दिखाऊपणा करण्यापुरता आलो नाही मी. कुठल्याही कामात उतरतो तर शंभर टक्के करतो. म्हणून हे माझे सोन्यासारखे एका एकाची ताकद पन्नास पन्नास हजार एक एक लाखाची आहे, म्हणून हे आज इथं आहे. यांच्या ताकदी सोप्या नाहीत. जिथं बस म्हणून तिथं बसतेत परत, खाली बस लगेच खाली. तुम्हाला नाही खुर्चीवर नको म्हणते, खाली नाही. हो, गर्व वाटतो मला या मराठ्यांचा की माझ्या या जातीतनं जन्माला आला. इथून पुढं त्याच्या टोळीनी मराठ्यांच्या नादी लागायचं नाही. जर का बीड जिल्ह्यात आणि राज्यात मराठ्याच्या नादी लागला तर आम्ही तुलीलाच. मराठ्याच्या नादी लाभार्थी टोळीना लागायचं नाही. मंत्रिपद माणूस विकास करायसाठी मागतो, मंत्रिपद माणूस आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी मागतो, ह्यो संपवण्यासाठी मंत्रिपद पाहिजे, याला केलेले खुलं पचवायसाठी पाहिजे, याने केलेल्या भ्रष्टाचारासाठी पाहिजे, याला ते आरोपी पळून लावायसाठी पाहिजे. इथून पुढं असं होणार नाही. जर यांचे आरोपी आठ दिवसात अटक झाले नाही, बीड जिल्ह्यात गाडी सुद्धा फिरणार नाही. बीड जिल्हा शंभर टक्के बेमुदत कडकडीत बंद राहणार, एक बी रस्ता काही काही सुरू राहणार नाही. मी मुंडे परिवाराला जाहीरपणाने सांगितलेलं आहे, मी आताही तुम्हाला सांगतो, मी त्यांना सांगताना सांगितलेलं आहे, जसा वेळ मिळेल तसं सध्या करतोय मी, कारण एकोणतीस ऑगस्टला माझा ज्वलंत लढा आहे, माझ्या गरिबांच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तिथपर्यंत मी तुमच्या मॅटरमध्ये नसणार आहे. हे त्याला त्या दिवशी सांगितलं तरी आई मी हा बघा असा आहे, ओरिजिनल उतारल्यावर तर काय करीन त्याचा नियम नाही. शंभर टक्के आम्हाला काही काम नाही बरं का, हा आपल्याला काम फिम काही नाही, काही नाही, मोकळाच असतो आपण. एकदा मागं लागलो की टॅकेलाच म्हणून समजायचं. हा तुमचा एक टेकेलेला आहे, हा बाकीच्याला टॅकायची वेळ येऊन देऊ नका. मग सावध होणे. मी फक्त एकोणतीस ऑगस्टपर्यंत थोडा कामात आहे. एकदा मी माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून दिलं की मी मुंडे कुटुंबाचं शंभर टक्के लढा लढायला सज्ज झालेलो आहे म्हणून समजायचं. तवर फक्त आपलं असंच आता चालू राहील, पण त्याच्या आत तुम्हाला आरोपी सुद्धा अटक झालेली दिसते. तुम्हालाही सगळ्यांना सांगतो याच निमित्तानं योगायोगानं सगळेजण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला चला, कुणीही घरी थांबायचं नाही. यावेळेस असे फाईट हाणायचं ना, जे होईल ते होईल. भाई तिकडचे सगळे जेवढे मेहमान आहेत बंबई बंबई के मेहमान को बोलने का इतनी बार पाणी पिला उसको. एवढ्या वेळेस अशी ताकद लावा ना दलित आणि मुस्लिम मुस्लिम आणि मराठी मुंबईतले की तुम्ही जाऊन भरलं पाहिजे, आम्ही आमच्या नंतर बसू. इतकी ताकद लावायची, कारण तुमचं आरक्षण बी मीच देणार आहे बरं का. हा, तुम्हाला खोटं बोलत नाही, मुसलमानाला आरक्षण देऊ शकतो तुम्हाला जरांगेच, हा दुसरं औषधच नाही. आरक्षण हा माझा शब्द गेलेला आहे धनगर आणि मुस्लिमाच्या आरक्षणाच्या बद्दल. मी लढणार पण ह्यो लढ लढ मुद्दा संपला. तुम्हाला शंभर टक्के तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही, तुमच्या आधी मी रस्त्यावर आहे का नाही. फक्त आपला विचार या दोन चार जातीचा फुटून देऊ नका. तुम्ही आमच्यासोबत, तुम्हाला त्रास झाला की आम्ही तुमच्या मदतीला जाऊ, तुम्हाला त्रास झाला का आम्ही येऊ, आम्हाला झाला की तुम्ही या. हे असं ठेवायला लागलं नाही तर कुठे देते आपल्याला कुठं कोणी लाविते. हा ते म्हणजे ती भाई चांगला नाही, ह्यो म्हणतो ह्यो भाई चांगला नाही, मग चांगला आहे कोण? ते उगं गोटा गोट्या लावतात आपल्यात. इथून पुढं दलित मुस्लिम मराठ्यांनी एकमेकाच्या अंगावर यायचं नाही. आणि अशा गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळवून देण्यासाठी हाक मारा सुद्धा गरज पडली नाही पाहिजे. मी जास्त तुम्हाला सांगणार नाही, कारण मला माहिती आहे तुम्ही किती ताकदीने येतात. ते सुद्धा मोबाईल काय झालं, भरलं काय? मी म्हणतो तिकडं काय करते भाई हे म्हणून मला मराठ्याचा गर्व वाटतो. असे ताकदीने निघतात कुठं निघले, जात पात काही बघा नाही. मी जातीवादी नाही, मी कधी जातीवाद केला नाही आणि कधी आयुष्यात करणार सुद्धा नाही. फक्त माझं एक मत असतं, मी नेत्याला सोडितो, मग ते आमचे असू ते तुमचे असू, ते कोणाचेच नाही, ते आपल्या कधीच कामाचे येणार नाही, म्हणून मी त्यांना सोडत नाही. काय करा, अरे तेवढंच राहिलं त्याला राहू द्या ना आता, दुसरं काय राहिलं, तेवढं तर म्हणून द्या. काय नसतं, शेवटी पाप केलं इथंच फेडावं लागतं. स्वतःचा भाऊ, स्वतःची भावजाई आणि स्वतःचे पुतणे बोक्साबोक्शी जनावरासारखे रडते आणि उघड्या डोळ्या डोळ्यानं स्वतःला नेता मानणारा बघत असेल तर तुम्ही नेता असू शकत नाही, तुम्ही नेता असू शकत नाही. सोन्यासारखे ते छोटे छोटे लेकरं त्या मुंडे ताईचे जनावरासारखे रडते, बाप दिसत नाही. तुम्हाला याच्यावरती दुःख येतं ना त्याला कळत. सणावाराच्या दिवशी जर बाप लेकराला दिसला नाही अंधाऱ्या खोलीत जाऊन माणसं कोपऱ्यात बसून रडतात. मायबापा ही साधी सोपी गोष्ट नाहीये. एवढं एवढले लेकरं, सण आला, वार आला, एखादा उत्सव आला, एखाद्याचं लग्न कार्य आलं, ज्या दिवशी बापाचं छत्र नसतं त्या दिवशी कोणी नसतं. शेवटी त्या माय बा मायमाऊलीला लेकरं पदरात घेऊन रडावं लागतं. लेकराची समजूत नाही काढू शकत ती. ज्या लेकराला कळत नाही आपला बाप कसा मेला, तिने काय सांगायचं? तिने जर विचारलं, पोरानं जर आईने विचारलं, आई माझा बाप कुठं आहे आणि कुणी मारलं, त्या माऊलीने काय सांगायचं? आणि इतकी क्रूर हत्या जर या पृथ्वीवर होत असेल तर अवघड आहे. या राज्यानं आणि या देशानं पहिल्यांदा बघितलं की खून केल्याच्या नंतर मांस काढून न्यायला जातो. खून करून मांस काढून न्यायचं आणि मारणाऱ्याला ते दाखवायचं. वारे मंत्री, तो तिथे उपलब्ध नाहीये, तो त्या बंगल्यावर नाही, म्हणून आठ दिवस मांस तसं ठेवलं. काय म्हणत असेल त्या त्याच्या पत्नीचं, त्याच्या बापाचं, त्याच्या आईचं आणि त्याच्या लेकराचं काहीच काय म्हणत असेल, आमच्या बापाचं मांस आठ दिवस कोल्या कचऱ्यासारखं रस्त्याने घेऊन हिंडलेली अवलाद या रस्त्यावर मराठ्यांना चलू द्यायचं नाही. आता तेव्हा तिथे चार दिवस झाला, आठ दिवस झाला आला नाही, म्हणून हे मांस याने जशाला तसं त्याला दाखवायला ठेवलं. अरे बघणार तर किती बापाची अवलाद असणार आहे, ही एका बापाची अवलाद बघूच शकत नाही. एखाद्याचं.